केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांचा मृतदेह दैठणा गावच्या जवळ तालुका केज आढळून आला असून घातपाताची शक्यता वर्तविण्यात येते. सोमवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास संतोष देशमुख यांचे टोलनाकाजवळून अपहरण झाले होते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संतोष देशमुख हे त्यांच्या चारचाकी वाहनातून MH 44 B 3032 मामे भाऊ शिवराज लिंबराज देशमुख यांच्यासह मस्साजोगकडे जात होते. मार्गात डोणगाव टोलनाकाजवळ चारचाकी वाहनातून आलेल्या व्यक्तींनी त्यांची गाडी अडवली. त्या गाडीतून उतरलेल्या 6 जणांनी संतोष देशमुख यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना ओढून काठीनं मारहाण केली आणि त्यानंतर त्यांना बळजबरीनं ओढून काठीनं मारहाण केली आणि त्यानंतर त्यांना बळजबरीनं गदीन बसून केजच्या दिशेनं घेऊन गेले असल्याची तक्रार केज पोलीस ठाण्यात शिवराज देशमुख यांनी दिली आहे. सदर तक्रारीवरून 6 व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांची 2 पथके तातडीनं देशमुख यांच्या शोधासाठी निघाली. मात्र काही वेळानंतर दैठणा गावच्या रस्त्यावर संतोष देशमुख यांचा मृतदेह आढळून आला. दरम्यान संतोष देशमुख यांच्या मृत्यूमागे घातपात असण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. केज पोलीस पुढील तपास करत असून त्यानंतरच अधिकृत माहिती समोर येऊ शकेल. संतोष देशमुख हे त्यांच्या अनेक चांगल्या कार्यामुळे तालुक्यात परिचित आहेत. त्यांनी त्यांच्या कार्यकाळात मस्साजोग ग्रामपंचायतला अनेक पुरस्कार मिळवून दिले. त्यांच्या मृत्यूमुळे तालुक्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राच्या वतीने या घटनेचा निषेध करून आणि मारेकऱ्यांना अटक करावी, यामागचा मास्टर पोलिसांनी शोधून काढावा या मागणीसाठी बुधवारी बीड जिल्ह्यातील ग्रामपंचायत बंद ठेवण्याचा निर्णय दत्ताभाऊ काकडे, प्रदेशाध्यक्ष सरपंच परिषद मुंबई यांनी घेतला आहे. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामांडवा.